हे झाला होता.
काय पाऊस काय नाही लावता एकत्र एक एक लाव ना.
हे दोन नको लावू, एक एकच लाव ना.
पाऊस आले, आवाज आहे ना आम्हाला.
युट्यूबला आले बघ.
एवढं पाऊस बॅटरी लावली का?
थांब आहे थांब.
<laughs> निघाट त्या बारक्याने आणला लावायला तर डायरेक्ट फुटला.
नाही, तो सौरभ कुठे गेलाय?
दादू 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 दादू.
काय रे? ओय बापू.
तू
शांत.
इथे निघत पासून नव्हता तो, आता कुठे त्यांनी हजेर लावलेली आहे.
काय रे, आवाज नाही तुझा?
सगळं पडलं.
अरे बाबा, उचल, उचल, उचल. तू गेला.
ए निश्चय खाऊ जरे
कसं नाही पडलं? उचललं कसं? वरती ठेव ना. एक कपडे ठेव.
इकडे पटकन. हे तर खाऊ. हे उलटा लावला काय नाही? दुसरा कुठे फुटला? खाली तो खालीच फुटला. इथं इथं.
काय?
अजून एक, अजून एक. असं खोलायचे त्याला.
आणि लावा.
ए भाई.
ए.
<laughs>
त्यालाच लगेच दुसरा लावला. फुलभाज्याला. ए बा, माणसं बघा ना पुरं. बा, पाय खाली लागला काय माझं?
माझ्या का तिकडं येते. माझ तो लावलं. माहित नाही उचलून दोन.
वरती याला भेटव वाटतं. याला भेटव वाटतं.
दिमाग कमी आहे.
अरे
माय अर्धा
का बेटा?
कॅमेरा, एक कॅमेरा.
काय आणलं, काय आणलं हे?
थांब ना.
सौरभ, हा दिवा तिथंच लाव ना, तिथे जवळ लाव ना, जवळ लागेल ना तुला, बरा पडेल.
गाडीतलं पार्ट घेतली.
ते तिसऱ्या फुलभाज्याला लागला का तुझा पाऊस? तो पण नाही लागला. <laughs> बाईनी चार फुलभाजी वाया घालवलं तसं. लागला लागला, लागेल लागेल. हे आर्यन, अरे बारक्या, ती टिवली या साईडला आणून ठेव, तुला जवळ पडेल. तर
तिकडे काय लावलं त्यांनी त्या का गोल गोल का कॅमेरा?
तर फोटो काढू का? फोटो का? Photo photo.
Camera का बटरफ्लाय नाही काय लावलं?
<laughs>
ए, दोन लावलं नाही बाबा, काय रे? दोन वाजवा लावलं.
त्यांनी कधी एक पाऊससाठी चार फुलभाजी घालवलं, तो पण नाही लागला.
अरे, लायटर आहे ना?
हे बघ, याचा मागचा लागला.
पाऊस आला का मी नाचायला जाते मधी मधी.
आता पाऊस स्वतः येतो ना नाचायला, पाऊस स्वतः नाचायला येतो आता.
तुला जे काढायचं ते टाका का वाजल काय वाजल.
हा, काय ते काय आहे?
इतिहास भूमी.
काय बोलतो बॉम्ब?
बारका पीस
ए कॅमेरा.
कॅमेरा आहे, कॅमेरा.
नाही, बारका वाजवलं ना
हा, कॅमेरा आणलोय.
कुठला दिला त्यांनी वाजवलं सगळं एकदम फोडतो तो.
टिकल्या. काय रे?
काय होतं, आपटी बॉम्ब होता ना? लाव ना ते पण. हे बघ, तुला व्हिडिओ मध्ये घेतो मी.
पाण्यात वाजवते, पाण्यात टाक लागेल. पाऊस बघ तो, पाऊस बघ.
हे काय आहे?
कॅमेरा.
ए वाजव ना.
नको.
कॅमेरा डोळे खाली.
मी छोटा आहे, मी बनवणार आहे.
तू आज बडा होणार आहे.
बरं
बनवणार.
आज मी छोटा आहे, मी आता बडा होणार आहे.
होणार आहे. अरे पहिला काय पैसा?
काय?
खाली पाणी आहे.
सगळा ओला झाला बघ.
बापतो एकीकडे काढतो एकीकडे. काय मग कशावर एवढं फुलं?
त्याला आल्याला त्यांनी खाली ठेवला होता, मी त्याला बोल
अंगावर टाकले. बडा होणार आहे तो.
बडा होणार आहे.
हे लोक काय झालं त्याला बडा होणार आहे. विजला तो विजला. पाण्यात टाक, पाण्यात टाक. असं. म्हणजे पाणी दिलं तर टाक, तिथं काय नव्हतं ना सगळं उचललं.
हो ना, पहिले फुलभाजे पेटून ठेवले का मग बाजूला ठेवायला लागायचं. आता कुठं फेकलं ना तरी चालतं पावसात.
ए, येऊ का?
अरे आब्बा आहेत.
एवढ्या वरती नाही, इथं खालीच रोडवर. रोडवरच, तिथे नाही, वरती नाही. वरती नाही, खालीच नाही त्याला.
दादू.
वरती फेकून नको तुझी.
हे तोंडावर येईल रे. फटाके नाही वाजले ना तुझे. हॅलो.
तुला कॅमेरा येऊ का मी?
थांब रे बारक्या, याचा कॅमेरा बघ. सौरभ, ते आपट. ती ती निघाची वाजली का या बारक्या? ती फिरलीच नाही हा का?
दाखव ना, इथं लावून पटकन.
पाणी कुठे? पाण्यात टाकायला लागल्या. लाईटर लागला म्हणून. साईड हटो, साईड हटो. कॅच.
नाही. नाही.
हॅलो, लाईटर दे ना रे. हॅलो.
सौरभ, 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 थांबणार, त्याची कॅमेऱ्याची मजा घालवशील.
नको बॉम्ब आहे. बॉम्बच पाडला.
अरे तो कॅमेरा तो म्हणजे त्याची मजा घालवतो ना भावड्या. आता ते अंधारात बघायला मजा येते का लाईट मध्ये?
कशी सगळी विकली?
ह्यो आता आडवा लावतो बाई.
काय?
आडवा.
ए, लायटर नाही आलं.
आली दिवाली, आली दिवाली.
हा, इकडे लावतो तो बघितलं आपण.
तू बाजू हो ना, तू बाजू हो.
बंद आहे लावायला आता.
ए बावड्या.
मग आम्ही घेतो ना. नंतर आता जेवायला नाही झालं आता तुम्ही.
कसं लावू आडवा?
पैसे नको रे बाबा.
असं लावतो लावून. हो, साईडला जा, आडवा लावा लावून. अरे बापरे,
<laughs>
सांगतो पाऊस आहे. एवढं पाऊस आहे समजत पण नाही.
रो पाऊस येतो ना.
ए तो वाजलेला आहे.
हॅलो.
आम्ही
काय बोलतो बोल. काय बोलतो बोल.
ओ भाऊ, काय का तिथल्या?
हे लायटर ना. कुठं लाईट?
उभा कर त्याला, उभा कर. आपट.
या बघ.
हे दे ना.
थांब ना, एवढं लावू दे ना.
लायटर नाही इकडं मला तुमचं पॅकेज.
थांब ना, एवढं लावू. एवढं लावू थांब ना.
आर्यन.
उठेल तो.
ऐ, फेकू नको.
थांब ना, एवढं लावू दे ना.
अरे डोले बाई.
चांगलं
बारक्या, तुझा पाऊस वर्षाच पडेल, खालून नाही.
राहिलं आता ते कॅमेऱ्याने आणलेलं राहिलं.
नाही लाईट पटकन.
हे या दोन तीन चक्र आहेत ना, अजून वाजलेले नाहीयेत, त्या मध्येच वाजतील बघ निघत सारख्या.
कधी भेटायचं, कुठं भेटायचं, तुम्ही तर सांगा आता. येईल बाई स्वतः. लाईटर सगळं व्हिडिओ. लाईटर नाही. निवांत जाईल का? हे सौरभ.
हे इकडे सौरभ, या बारक्या, तो बारक्या निश्चय इकडे.
हे ना पटकन.
इकडे ना.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
बघा.
सबस्क्राईब.
ए बाजू, डोले खराब होतील. इकडे इकडे.